हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी भाजणीची चकली बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम भाजणी कशी करायची आहे ते पाहायचं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठी वाटी तांदूळ घ्यायचा आहे, पण जाडावाला तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. एक छोटी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. एक छोटी वाटी पोहे आणि त्यानंतर शाबू देखील तेवढी छोटी वाटी घ्यायची आहे. आता हे सर्व आपण भाजून घ्यायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवरती आपण आता हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण तांदूळ भाजून घेऊया. भाजताना थोडं करपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून कपड्यावरती वाळवून घेतलेले आहेत. आणि हरभरा डाळ व उडीद डाळ ही वेगवेगळी धुवून कपड्यावरती वाळवून घालून घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस दिवसभर चांगले वाळवून मगच याला आपण भाजून घ्यायचं आहे. भाजणी भाजताना ती कच्ची राहता कामा नये किंवा डाळी करपता कामा नये. बेतानेच मंद मंद असं आचेवरती भाजणी भाजायची आहे. भाजणी दळताना एकदम बारीक दळून आणायची आहे. भाजणी क भाजणीकरिता जाड तांदूळ वापरावेत. आंबेमोहर किंवा इतर सुवासिक तांदूळ वापरायचा नाही आहे. हरभऱ्याची डाळ देखील मंद आचेवरती गुलाबी अशी भाजून घ्यायची आहे. भाजणी बरेच दिवस टिकते, तर त्यामुळे एकाच वेळी जास्त करून ठेवायची आहे. तर त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. आणि जेवढी हवे तेवढ्या चकल्या आपण बनवायच्या आहेत. तर त्यानंतर आपण उडदाची डाळ घालायची आहे. ती देखील मंद आचेवरती गुलाबी रंगावरती भाजून घ्यायची आहे. मूठभर साबुदाणे आणि त्यानंतर पोहे देखील मूठभर घेतले तरी चालेल. आता ह्या सर्व डाळी आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता याला आपण काढूया.
एक चमचा धने घालायचे आहे, त्यानंतर जिरे आणि ओवा हे सर्व आपण थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे आपण डाळीमध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर भाजणी ही गिरणीतून दळून आणायची आहे. तर डाळी ह्या थंड करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग त्या दळून आणायच्या आहेत गिरणीतून. हे पहा, आता भाजणी आपण दळून आणलेली आहे. अशी बारीक दळून आणायची आहे. कढई आपण गरम करून घेतलेली आहे. तर त्यानंतर यामध्ये आपण एक पळी तेल घातलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर यानंतर यामध्ये तीळ एक ते दोन चमचा घ्यायचा आहे, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट एक मोठा चमचा घ्यायचा आहे. हे सर्व आपण हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. पाणी ओतताना दोन ते तीन कप घा ओतायचं आहे. अर्धा किलो भाजणीसाठी आपण दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकताय. यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण भाजणी घालायची आहे. आता उकळी आलेली आहे, आपण गॅस बंद करायचा आहे आणि यानंतर यामध्ये भाजणी ओतायची आहे. भाजणी चांगली परतवून एकजीव करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याला आपण झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर आपण मळायला घ्यायचे आहे. थोडे थोडे करून आपण ही मळून घ्यायची आहे. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन भाजणी मळून घ्यायची आहे. तर ती मळताना एकदम घट्ट अशी मळून घ्यायची आहे, मऊ मुलायम करायची नाही आहे.
असे आपण चकलीचे उरलेले सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपली ही भाजणी आपण मळून झालेली आहे. तर यानंतर आपण आता चकल्या गाळायला सुरुवात करायची आहे. चकलीचं पीठ आपण आता मळून झालेलं आहे. आता या साच्यामध्ये भरून आपण चकल्या गाळायला सुरुवात करायचं आहे. साच्याला आपण पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे पीठ भरून घ्यायचं आहे. चकली कडक तेलामध्ये तळल्यास ती लवकर तळली जाते, पण नंतर ती मऊ पडते. भाजणी करताना आपल्याला थोडी ती कटकटीची असते, पण तिच्या चकल्या नेहमी खमंग आणि खुसखुशीतच होतात आणि त्या तेलकट पण होत नाहीत. याच्या आपण चार ते पाच चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. चकलीला असा गोल गोल आकार द्यायचा आहे. चार ते पाच वेढे घालायचे आहेत याला. मोठे हवे असेल मोठे पण करू शकताय. हे पहा, आपल्या पाच ते सहा आता चकल्या तयार झालेल्या आहेत. यानंतर आता आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तयार होईपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाले का आता पाहायचं आहे. यामध्ये आपण छोटासा चकलीचा गोळा टाकूया. पहा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर यानंतर यामध्ये आपण एक एक चकली सोडायची आहे. चकली आता तळताना तिचे जे वरती बुडबुडे आलेले आहेत ना, ते कमी झाल्यानंतरच तिला आपण पलटायचे आहे.
तेल जर तापले नसेल तर चकली ही तेलात विरघळायची शक्यता असते. दोन चकल्या तळून झाल्यानंतर आपण त्याची टेस्ट घेऊन पाहायची आहे. जर चकली तिखट किंवा मीठ कमी असेल तर पिठामध्ये आपण तिखट आणि मीठ मिस मिसळून आपण ते परत एकदा पीठ मळून घेऊ शकतो. पहा, चकली आता आपण तळून झालेली आहे, याला आता काढूया. दुसऱ्या चकल्या आपण सोडायच्या आहेत. अशा आपण सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकलीची भाजणी तुम्हाला जास्त करून ठेवायची असेल तर जे दिलेले प्रमाण आहे त्या प्रमाणापेक्षा दुप्पट आपण प्रमाण घेऊन जास्तीची भाजणी तयार करून ठेवू शकतो. चकलीत तिखट जास्त झाले तर चकली ही लाल दिसते. जास्त तिखट असेल तर चकली करपण्याची शक्यता असते. पहा, आपली चकली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. बघा, चकली कशी खुसखुशीत झालेली आहे.